मित्रांनो, आज आम्ही निघालो आहोत महाराष्ट्राच्या गडकोटात हिरवाईच्या कुशीत असलेल्या महाबळेश्वरमध्ये, ज्याला महाराष्ट्राचे मिनी काश्मीर म्हणून ओळखले जाते. जिथल्या ठिकाणांना भेट दिल्यानंतर खरोखरच निसर्गाची खरी ओळख आपल्याला पडते. मित्रांनो, आमचा प्रवास सुरू झाला सोलापूर बस स्थानकाच्या या EV बसमधून, जी सातारासाठी दररोज संध्याकाळी 10ला निघते. या बसमधून आम्ही जवळपास 4 ते 5 तास प्रवास करून साताराच्या बस स्टॉपला रात्री 2 ते 2:30ला पोहोचलो. बस स्टॉपला पाय ठेवताच जोराचा पाऊस सुरू झाला. कशीबशी एक रिक्षा बुक करून आम्ही जवळच असणाऱ्या एका विश्रामगृहावर पोहोचलो, जिथे त्यांनी आम्हाला सकाळी 9 वाजेपर्यंत थांबण्यासाठी 1000 रुपये चार्ज केले. रात्री प्रवास करून थकल्यानंतर आम्ही आराम करून सकाळी 9 वाजता नाश्ता वगैरे करून परत सातारा बस स्टॉपकडे निघालो, जिथून आम्ही महाबळेश्वरकडे जाणारी बस पकडली आणि महाबळेश्वरचा आमचा खरा प्रवास सुरू झाला. साताऱ्याहून महाबळेश्वरकडे जाण्यासाठी आम्हाला तब्बल 2 तास कालावधी लागला. ही आहेत पसरणी घाटातील दृश्य आणि इथून गाडी वरती जाताना खरोखरच जीवाची घालमेल होते, कारण त्याची उंची खूप असून रस्त्याची वळणे खूपच नागमोडी आहेत. मात्र नजारा खरोखरच मनाला भावणारा होता. काय तो निसर्ग, काय ती सुंदरता, खरोखरच मन अगदी प्रसन्न होऊन गेले. सातारा बस स्थानकाहून जवळपास 2 तास प्रवास करून आम्ही महाबळेश्वर बस स्थानकावर पोहोचलो. तिथे पोहोचताच आम्ही लगेच एक टॅक्सी बुक केली, ज्यांनी आम्हाला त्यांचे पॅकेज दाखवले. आम्ही काही पॅकेज सिलेक्ट केले आणि आमचा महाबळेश्वरमधला प्रवास सुरू झाला. सुरुवातीला खूप भयंकर भूक लागल्यामुळे आम्ही सर्वात आधी जेवण करून घेतले. जेवण करून झाल्यानंतर आम्ही महाबळेश्वरमधील 3 अशा पॉईंट्सना भेट दिली जे अगदी जवळजवळ होते आणि या पॉईंट्सची नावे अनुक्रमे Kets point, needle hole point आणि Eco point अशी आहेत. kets point तुम्हाला अशा प्रकारे कृष्णा नदीच्या खोऱ्यांचे विहंगम नजारे पाहायला मिळतात. needle hole point एक असे ठिकाण आहे जिथल्या खडकात एक नैसर्गिक छिद्र म्हणजेच होल आहे, ज्यातून खोऱ्यांचे नयनरम्य दृश्य पाहायला मिळते. तर Eco point या ठिकाणी मोठ्याने हाक मारली तर प्रतिध्वनी ऐकू येतो, म्हणून याला हे नाव पडले आहे. पुढे आम्ही महाबळेश्वरमधील या स्ट्रॉबेरी फार्मला भेट दिली, ज्या ठिकाणी आम्हाला माहिती झाली की स्ट्रॉबेरीचे झाड कसे असते आणि स्ट्रॉबेरी कशा प्रकारे येतात. महाबळेश्वरमध्ये मुख्यतः नोव्हेंबर ते मार्च हा स्ट्रॉबेरीचा मुख्य हंगाम असतो, ज्यावेळेस इथे मोठ्या प्रमाणात स्ट्रॉबेरी पाहायला मिळते. स्ट्रॉबेरी फार्मला व्हिजिट पूर्ण झाल्यानंतर आम्ही फार्ममधील महाबळेश्वरचा सर्वात प्रसिद्ध स्ट्रॉबेरी आईस विथ क्रीम हा मेनू ट्राय केला, जो आम्हाला काही प्रमाणात आवडला. नंतर पुढे आम्ही लॅमिंग्टन प्लेटो पॉइंट आणि किंग चेअर पॉइंट या ठिकाणांना भेट देण्याकरिता निघालो. पॉइंटच्या जवळच आपल्याला एक छोटेसे गणेश मंदिर लागते. त्या मंदिराच्या डाव्या बाजूने छोटेसे जंगल आहे, ज्या जंगलामधून पायवाटाने तुम्ही पॉइंट्सपर्यंत पोहोचू शकता आणि जंगलातून जाण्याकरिता तुम्हाला वाट्याडाही भेटेल. मंदिरापासून साधारणतः 20 मिनिटे ट्रॅक केल्यानंतर आम्ही महाबळेश्वरमधील पावसाळ्यात आम्हाला सर्वात जास्त आवडलेल्या ठिकाणावर पोहोचलो.
मित्रांनो, खरोखरच या ठिकाणावर पोहोचल्यावर तुम्हाला निसर्गाची खरी ओळख पडते. या ठिकाणी वाऱ्याचा वेग इतक्या मोठ्या प्रमाणात असतो की तुम्ही त्याची कल्पनाही करणार नाही आणि टेकडीवरून दिसणारा निसर्ग तर तुम्हाला महाबळेश्वरची खरी सुंदरता दाखवेल. टेकडीवरच्या निसर्ग सौंदर्याचा आनंद घेऊन आम्ही खाली उतरलो आणि उतरत असताना अशा प्रकारे रस्ता आणि हे छोटे मोठे धबधबे पाहायला मिळाले, ज्या ठिकाणी आम्ही आमचे पाय स्वच्छ धुवून परत दुसऱ्या पॉइंट्सकडे निघालो. आमचा पुढचा पॉइंट म्हणजे Wilson point, जे महाबळेश्वरमधील सर्वात उंच ठिकाण म्हणून ओळखले जाते. मात्र इथे आल्यानंतर आम्हाला मोठ्या प्रमाणात सर्वत्र धुके पाहायला मिळाले, त्यामुळे आम्ही या ठिकाणावर फक्त 10 मिनिटे थांबलो आणि दुसऱ्या पॉइंट्सकडे निघालो. आमचा पुढचा पॉइंट आहे वेण्णा तलाव, जो आम्हाला सर्वात आधी करायचा होता. मात्र आम्हाला भूक लागली असल्याकारणाने आम्ही या पॉइंट्सला सर्वात उशिरा पोहोचलो. या तलावावर आल्यानंतरही आम्हाला मोठ्या प्रमाणात सर्वत्र धुके असल्याचे पाहायला मिळाले. हे पहा, या ठिकाणी अशा प्रकारे बोट्स असतात जिथून तुम्ही पाण्यात बोट्स रायडिंग करू शकता. मात्र पावसाळ्यात भयंकर वारे आणि सर्वत्र धुके असल्या कारणामुळे पूर्णपणे बोटिंग बंद असते, याची सर्वांनी नोंद घ्यावी. बोटिंग बंद जरी असली तरी हे महाबळेश्वरमधील एकमात्र असे ठिकाण आहे जिथे पर्यटकांची सर्वात जास्त गर्दी असते. वेण्णा तलावावर तुम्हाला पावसाळ्यात हॉर्स रायडिंग ही करता येते. ही हॉर्स रायडिंग करण्याकरिता तुम्हाला एका राऊंडला 300 ते 400 रुपये पे करावे लागतात आणि अशा प्रकारे हॉर्स जम्पिंगसाठी 500 रुपये पे करावे लागतात. आम्ही यापैकी कोणतीही ॲक्टिव्हिटी केली नाही, कारण आम्ही ज्या दिवशी गेलो त्या दिवशी जम्पिंगसाठी फक्त एकच घोडा होता आणि बरेच नंबर लागले असल्यामुळे आम्ही तिथून निघून गेलो. महाबळेश्वरमधील आमचा पुढचा आणि सर्वात शेवटचा पॉइंट म्हणजे mepro garden, जे महाबळेश्वरमधील सर्वात लोकप्रिय पर्यटन स्थळ म्हणून ओळखले जाते. बरीचशी ठिकाणे फिरून आल्यामुळे आम्हाला भूक लागली आणि आम्ही या ठिकाणी मार्गरेटा पिझ्झा ट्राय केला, जो खाऊन आम्ही शॉपिंगवर निघालो. इथे आम्हाला स्वादिष्ट jam, ice cream, fresh fruit products आणि इतर खास महाराष्ट्रीयन स्पेशालिटीज पदार्थ खरेदी करता येतात. ज्या ठिकाणी मान्सून सेल असल्या कारणामुळे बऱ्याचशा गोष्टी एकावर एक फ्री होत्या. अशा प्रकारे आम्ही मॅप्रो गार्डनला व्हिजिट करून परत महाबळेश्वरवरून सातारा बस स्थानकाकडे निघालो. सातारावरून सोलापूरकडे जाण्यासाठी आम्हाला परत तीच EV बस मिळाली, जी साताराहून दररोज 9:30ला निघते. एकूणच महाबळेश्वर हे ठिकाण पावसाळ्यात भेट देण्याकरिता उत्तम आहे. मात्र हिवाळ्यात या ठिकाणी आम्ही इथे आलो असतो तर अजून जास्त एन्जॉय करता आला असता, कारण पावसाळ्यात या ठिकाणी मोठ्या प्रमाणात धुके असते, ज्यामुळे निसर्गसंपन्न वातावरण जास्त अनुभवता येत नाही. तर मित्रांनो, तुम्ही महाबळेश्वरला कोणत्या हंगामात भेट दिली आहे आणि कोणता हंगाम तुम्हाला सर्वात जास्त चांगला वाटला ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणि अशा प्रकारचे ब्लॉग व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलवर अजून अपलोड केले तर चालतील का तेही आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करून बाजूचे बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून अशाच प्रकारचे व्हिडिओ आपल्यापर्यंत येत राहतील.